कबड्डी म्हणजे हा मैदानी खेळ आणि त्या मर्द खेळावर आपण सध्या पोहोचलेलो आहोत. महादेवपुरी संस्थान कोकर्डा दरवर्षी इथे मॅचेस कबड्डीचे आयोजित करत असतात आणि उत्कृष्ट प्रकारचं हे ग्राउंड आहे. त्यानंतर इथून चांगले चांगले प्लेयर जे माझ्यासोबत खेळले आहेत, मग राजू पुनशी असो, राजू चव्हाण असो, आज आपल्यासोबत आहेत या गावचे सरपंच. काय बोलिया मॅचेस ठेवले बाबा तुम्ही?
हो, दिल्ली, हरियाणा आणि याच्यामध्ये इंदूरचा संघ सुद्धा, इतर राज्यातून सुद्धा संघ आलेले आहे. या संघामध्ये जसं आपल्या महाराष्ट्रातील खेळ कबड्डी हा नॅशनल लेवलवर गेलेला आहे, पण नॅशनल लेवलवरच्या टीमा आपल्या गावात आल्या पाहिजे असं आम्ही हे ठेवलं होतं. तर त्या अनुषंगाने आम्ही बक्षिसांची त्यांच्यासाठी थोडी खैरात ठेवलेली आहे. या मंडळाचे जे कार्यकर्ते आमच्यासोबत शुभम भाऊ, शुभम.
कबड्डीचे जे जुने जे खेळाडू होते ते आता नमलेले आहेत आणि जेवढे तरुण वर्ग, युवक वर्ग आहेत या कबड्डीच्या मागे गेलेले. ते नवीन पिढी यायचं मार्गदर्शन आहे म्हणून ते नवीन पिढी आता वरत वरत येऊन राहिली. आता जे खेळणारे जे विद्यार्थी आहेत, जे खेळणारे जे खेळाडू असतात ते कसे राहतात माहिती आहे काय? आता तुम्ही म्हणता दारू पिढ्या हे त्याच्या मागे लागलेले आहेत, परंतु काही जे तरुण आहेत, जे खेळणारे जे खरे खेळाडू आहेत हे दारू बिडी याच्या मागे लागलेले आहेत. हे जे जे आहेत लोक ते त्याच्या मागे लागलेले आहेत. हा जो उत्साह आहे आणि हा जो खेळ आहे हे सर्व बंद करण्यासाठीच आम्ही या युवकांचा उत्साह वाढावा आणि जे मोठमोठे मार्गदर्शक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा खेळ होत आहे.
जेव्हा मी कबड्डी खेळत होतो तेव्हाचे हे माझे सोबती आहेत रवी भाऊ. कबड्डी सोडल्यानंतर व्यावसायिक झाले. काय म्हणतात लेकरं बाया?
सगळं चांगलं आहे गणेश दादा, सगळं व्यवस्थित आहे. <clears throat> पहिले मनापासून तुझं अभिनंदन. तू अनेक खस्ता खाल्ल्यात, अनेक तू कष्ट केले आयुष्यात, उंचाच्या शिखरापासून तर खालच्या तळागाळापर्यंत तू राहिलास, परंतु आयुष्याच्या शुभेच्छा सगळ्या मित्र तुझ्या पाठीशी होत्या. पण सगळ्यात आयुष्याचं शिखर तू गाठले गन्ना का फन्ना या चॅनलमुळे. पूर्ण महाराष्ट्रभर गन्ना का फन्नाचा तुझा जो चॅनल आहे तो वराडी लोकांना मनापासून आवडतो, त्याबद्दल तुझं मनापासून अभिनंदन. आणि आयुष्याच्या शिखरावर तू असाच उंच गाठत राहो. आमच्या सर्वांच्या मित्रांच्या शुभेच्छा तुझ्या पाठीशी. तू आता अमूल्य वेळातला वेळ काढून तू आमच्या गावात एक कबड्डीच्या सामन्यासाठी आलाय आणि त्या सामन्याचं लाईव्ह लोकेशन आणि तुझ्या खास वराडी भाषेत तू त्याचं वर्णन करतोय, त्याबद्दल तुझं खरंच मनापासून अभिनंदन करतो.
आपल्याला कबड्डीच्या क्षेत्राबाबतीत जुने काही अनुभव आपण लोकांसमोर माणसाला अशी विनंती करतो.
लक्षेश्वर क्रीडा मंडळ नागपुरी आणि कोळंबीमध्ये
मी या टुर्नामेंट्समध्ये आल्यानंतर, इथे चालू झाल्यानंतर मला सर्वात प्रथम जर आठवण आली असेल तर माझे जुने मित्र. मित्र होतो आम्ही, पण कबड्डीच्या ग्राउंडवर असं वाटत होतं की जसे आम्ही भांडणं करून राहिलो. परंतु आता कुठेही जर गेलो तर सगळ्यात मला पहिल्यांदा आठवण येते ते गन्ना का फन्ना जे यूट्यूब चॅनल आहे, कारण की हे व्यक्तिमत्व असं आहे की त्याला किती काही बोला, किती काही म्हणा, तोही काही बोलते तरी त्याचा कोणाला राग येत नाही आणि त्यालाही कोणाचा राग येत नाही. आणि हे ग्राउंडवर त्यांना फोन केल्याबरोबर ते अर्ध्या तासात माऊलीवरून इथं हजर झाले. मला एवढं समाधान वाटलं की लेक आपला जुना जो होता, आपण त्याच्यासोबत भांडणं करत होतो, की तो अजूनही आपण आवाज दिल्याबरोबर कबड्डीच्या ग्राउंडवर, भलेही तो दुसऱ्या ठिकाणी येणार नाही, परंतु कबड्डीच्या ग्राउंडवर हजर झाला आणि या येथील सामन्यांचं प्रक्षेपण युट्यूबवर दाखवून राहिले. त्याबद्दल मी माझ्यातर्फे आणि या मंडळातर्फे कोकर्डावासियांतर्फे त्यांचा आभारी आहे. आणि असं कुठेही आवाज दिल्यानंतर त्यांनी यावं अशी माझी इच्छा आहे. आणि त्यांनी मला शब्द दिला आहे की सर, तुम्ही कुठेही बोलावा, मी आल्याशिवाय राहणार नाही. मी किती काही दूर असलो तर तुमच्या वेळेत येणार म्हणजे येणार. आणि हा मित्र असा आहे की येताना कोणत्याही गोष्टीची लालसा न करता आम्हाला युट्यूबवर दाखवतो, कारण की आम्ही खेळलो तेव्हा अशी कोणतीच सोय नव्हती, फोटोची सोय नव्हती, मोबाईल नव्हते, त्यामुळे आमचे कोणतेही जुने फोटो म्हणा किंवा कोणत्याही खेळाचे चित्र म्हणा नाही.
तुम्ही पहिल्यांदा खेळलो
मी तर चौथ्या वर्गापासून खेळलो.
चौथ्या वर्गापासून?
चौथ्या वर्गापासून आम्ही. आजही तुम्ही मला खेळाडू वृत्तीने जर वागसाल तर मी आजही खेळू शकतो.
काय राजू निवृत्ती पाटील, काय त्या पोट्ट्यानं म्हटलं उडी मारली, अरा रा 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 रा. मी आता म्हटलं तंगड मोडलं बा. पाहिली का तुम्ही ते रेड पाहिली?
अरे बा, अशी महाराष्ट्रात भराभर कुठे अशी जम्प मारणार नाही कोणी. अशी उडी आम्ही आज पाहिली. असा प्लेअर आणि खेळाडू कुठे बनणार नाही.
प्रो कबड्डीत दिसतात अशी.
अरे बम पाहिले, प्रो मध्ये पाहिले, पण अशी नाही पाहिले हो.
बरं काय हे, काय फोटोग्राफी दिली का सोडून माझ्यासमोर?
हा, बंद केली सर.
काहून लोकांना पैसे नाही दिले वाटते?
नाही.
लय लोक बेकार झाले बा, लग्न करून घेतात, लेकरं झाल्यावरही म्हटलं पैसे देत नाहीत. मग धंदा बंदच करून टाकला.
हो, बंद.
आता कोणता धंदा आहे?
आता आपला शेती.
शेती उत्कृष्ट.
महादेवपुरी क्रीडा मंडळांनी आयोजित केलेल्या कबड्डी मॅचेसचा प्रथम पुरस्कार नेला तो संभाजी स्पोर्ट दर्यापूर 31,000चा. द्वितीय पुरस्कार हनुमान क्रीडा मंडळ टवलार यांनी 21,000 रुपये आणि हरियाणा स्पोर्ट हरियाणा यांनीसुद्धा तिसरा पुरस्कार नेला. वैयक्तिक रेडरचा दिल्लीने नेला. अशा प्रकारे या स्पर्धेची सांगता चांगल्या प्रकारे पार पडली.